घर अपोज, नातेवाईक अपोज, सगळे अपोज होते माझ्यावर. गरिबीत जन्म झालाय ना, गरिबीत मरायचं नाही अशोक, काही हो. जिथं लोक निगेटिव्ह बघितलं तिथं मी पॉझिटिव्ह बघितलं, जिथं लोकांनी डाऊट घेतला तिथं मी विश्वास ठेवला, जिथं लोकांनी कारण दिलं तिथं मी काम केलं. जाणार मी लोकात, बघू किती दिवस देव परीक्षा घेतोय. घेतीच ना परीक्षा, त्याला घेऊन दे जेवढी घ्यायची तेवढी. हे सगळे लोक जे कमवतात ना, याने स्वतःत बदल आणला, स्वतःत परिवर्तन केलं. तुझा ॲटिट्यूड बदलावं लागन, तुझ्यात डेव्हलप करावं लागन. तुझे लोकात प्रॉब्लेम बघतोय, कंपनीत प्रॉब्लेम बघतोय, सगळीकडचे प्रॉब्लेम बघतोय ना, तुला तुझ्यात तो प्रॉब्लेम बघावा लागन, तुझ्यात अपडेट करावं लागन. तिथून मला पुस्तक वाचण्याची सवय लागली. पहिलं पुस्तक you can win हातात घेतलं. तिथं मला कळलं मला मेहनत करावं लागन, मला डिसिजन घ्यावं लागतील, मला चूज करावं लागन, मला फोकस ठेवावं लागन. पहिलं पुस्तक सुरुवात केली sir, back to back, back to back, back to back. बेघर झालो होतो. पाचशे रुपयाचं रूम भाडं, खायला पैसे नव्हते, चहा पाणी वडापाववर जीवन जगत होतो. कधी लग्नात जेवलो, कधी प्रसाद खाल्ला, कधी रेल्वे स्टेशनवर आंघोळ केली, कधी स्टेशनवर झोपलो, कधी कसा कसा जीवन जगत होतो. बार मला काही कळतच नव्हतं. मला एकच कळत होतं, बास हा मार्ग आहे ना, हजारो संकट येऊन द्या, मी इथं सोडणार नाही. माझं टंगडं तुटू नाही तर माझा हात तुटू, नाही तर कोणी माझा गळा कापू, आता मला हेच करायचे आणि करूनच दाखवायचे. हे मी त्यावेळेस ठरवलं. पर्यायच नव्हता, एकच पर्याय होता, ते म्हणजे नेटवर्क मार्केटिंग. आणि ते माझ्यासाठी अवघड होतं. तर मी विचार केला, हे लोकांसाठी सोपं कसं काय, हे काय करतात, हे ज्या मार्गाने गेलेत ना त्याच मार्गाने मी स्पीडने जाणार, स्पीडने. पहिले सहा महिने भयानक भयानक त्रास झाला सर, फुल स्ट्रेस झाला. बारा बारा पंधरा पंधरा वीस वीस घंटे न झोपता काम केले, जागलो. साडेपाचला उठून गार पाणी आंघोळ करायचो, एखाद्या हॉटेलमध्ये कुठंतरी पोहे आणि रस्सा खायचा, घरोघरी जायचं, लोकांच्या टोईलवर फिरायचं, घरात जायचं, ताई अक्का कोणाच्या घरी डाळ खिचडी, कुठं जेवण केलं, असं करत करत बिझनेस डेव्हलपला सुरुवात केली. सगळीकडे वादळ होतं, निगेटिव्ह शब्दच ऐकायला येत नव्हते. निगेटिव्ह शब्दांना मी तिरस्कार करत होतो, कारण की ते शब्द जर आले निगेटिव्ह मी ऐकलं, मी निगेटिव्ह होऊन थांबणार होतो, राईट. आणि थांबल्यानंतर माझ्याकडे कुठलं सोल्युशन, तर मला निगेटिव्ह ऐक, जरी निगेटिव्ह असेल तरी मी निगेटिव्ह ऐकणार नाही हे मी ठरवलं होतं. माझ्याकडे ऑप्शनच नव्हतं. आणि असं ताकदीने कामाला लागलो. एक महिना, दीड महिना, दोन महिना लई पेन व्हायला लागला, लई त्रास व्हायला लागला. माझा भाऊ मला आठवायचा, माझी बायको मला आठवायची, माझी आई मला आठवायची, माझे वडील मला आठवायचे.
त्या दुःखातून काढण्यासाठी. ते माझ्यावर नाराज, सगळी दुनिया, घर अपोज, नातेवाईक अपोज, सगळे अपोज होते माझ्यावर. मी करत होतो कोणासाठी? त्यांच्यासाठीच. प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणासाठी करत होतो? त्यांच्यासाठीच. हा जो प्रॉब्लेम झाला, हा प्रॉब्लेम कुणी नाहीच केला, नॅचरली प्रॉब्लेम झालता झालता ना, मी ऍक्सेप्ट केलं, लागलो कामाला, जबाबदारी घेतली. म्हणलं काय होईल, एक वर्ष दीड वर्ष ट्रेनिंग घेतल्या, मिटिंग घेतल्या. काही ज्या व्यक्तीकडे पुण्यात एक ओळखीचा माणूस नाही, रूम शोधायला तीन दिवस लागले, ज्याच्याकडे रुपये नाही, जो सहा पाच सात लाख कर्जामध्ये आहे, ज्याची सगळी दुनिया तुटलेली आहे, तो व्यक्ती तुमच्यासमोर बोलतोय. तशी सगळी दुनिया तुटलेली आहे, तो व्यक्ती तुमच्यासमोर बोलतोय. दोन चार पाच सहा सात महिने भयानक त्रास, भयानक संघर्ष झाला. पण चला थांबायचं नाही म्हणलं बॉस. गरिबीत जन्म झालाय ना, गरिबीत मरायचं नाही अशोक. काही हो, किती पेन होणार, होऊन होऊन किती होणार. जो पेन लोकांनी जे दुःख सहन केलंय ना, त्याच्यापेक्षा डबल मी सहन करणार. जे लोक रडलेत ना, त्यांच्यापेक्षा मी डबल रडणार. ज्या लोकांच्या लाईफमध्ये किती भूकंप आला, त्याच्यापेक्षा डबल मी सहन करणार. रडलो मी, मंदिरात जाऊन रडलो मी, चर्चमध्ये जाऊन रडलो मी, दर्शन केले मी देवाचे. सिनियर पशी, आईबापापशी, मित्रापशी नाही रडलो मी. नाही दिले कारण कारण की माझी जिंदगी मला बदलायची होती. कोणीच नाही आलं त्यावेळेस, ना नातेवाईक, ना मित्र, ना ना कोणीच नाही, ना घरचे. घरचे पैसे आणू नाही शकले, नातेवाईक पैसे आणू नाही शकले, समाज पैसे आणू नाही शकला, माझ्यातला निगेटिव्ह कुत्रा पैसे आणू नाही शकला. तर ठरवलं आता पैसा मिळवायचंय ना, यांचं ऐकणार नाही मी. लय झालं, पूर्ण जिंदगीवर ऐकलं, यांचाच कचरा माझ्या डोक्यात आहे. पंचवीस वर्ष, एक नाही, एक दोन तीन चार, वयाच्या पंचवीस वर्ष संघर्षाचा सामना केलाय. प्रचंड तुफान, प्रचंड दुःख सहन केलंय. गरिबीनी भयानक असते सर. एका चांगल्या कठोर माणसाला सुद्धा गरिबी तोडते, वाईट मार्गाला चालायला लावते. काय झालं सर? विश्वास ठेवला, ॲटिट्यूड बदलवला. लोक निगेटिव्ह ॲटिट्यूडने घेतात. जिथं लोक निगेटिव्ह बघितलं तिथं मी पॉझिटिव्ह बघितलं. जिथं लोकांनी डाऊट घेतला तिथं मी विश्वास ठेवला. जिथं लोकांनी कारण दिलं तिथं मी काम केलं. जिथं लोक आठला उठले तिथं अशोक साडेपाचला उठला. जिथं लोक अकराला झोपले तिथं अशोक एकला झोपला. जिथं लोकांनी दोन प्लॅन दिले तिथं अशोकने वीस प्लॅन दिले. Because मेरे पास ऑप्शन नहीं था, नव्हतं ऑप्शन माझ्याकडे.
ऑप्शनच नाही. कुठं जाऊ? मरायला गेलतो, नाही मरू शकलो ना, आता कुठल्या खोलीत लपू? मी जेवण करतोय, मी झोपतोय, मी खातोय, त्याने ऊर्जा बनती ना, ती ऊर्जा मी विचार करण्यात घालणार नाही, मी काम करण्यात ती ऊर्जा घालणार. जाणार मी लोकात, बघू किती दिवस देव परीक्षा घेतोय. घेतीच ना परीक्षा, त्याला घेऊन दे जेवढी घ्यायची तेवढी.